बऱ्हाणपूरजवळ असलेल्या शाहपूर क्षेत्रातील जबुपानी मार्गावरील बेड उतार पुलाजवळील पुलाचे काम सुरू आहे. पुलाचे काम क्रेनच्या साहाय्याने सुरू असताना अचानक चालकाकडून क्रेनचे संतुलन बिघडल्याने जुन्या पुलावरून क्रेन मशीन नदीमध्ये पडत असल्याचे लक्षात आल्याने चालकाने वेळेचे भान राखत क्रेन मशीनमधून उडी घेतली. सुदैवाने चालकाचे प्राण वाचले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. नदीत क्रेनमध्ये मशीन पडल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच बघ्यांची मोठ्या प्रमाणात घटनास्थळी गर्दी झाली. क्रेन मशीन चालक सुखरूप असल्याची माहिती मिळाल्यावर सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला.
चालू रहने दे उसको, वैसे ही रहने दे.
नदीमध्ये पडलेले क्रेन मशीन बाहेर काढण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
सब कर यार, तेरे तो खाई नहीं मैं. वो कूद गया लवड़े मलो गए तो गए.
टायर भी चले गए.
अरे बा, ऐसे काय को घुमा रहा फालतू इधर से उधर, इधर से उधर. मैं उल्टा उसको बोलने वाला था.